महाराष्ट्र गौरव रथयात्रेचे जयसिंगपुरात उत्स्फूर्त स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या वतीने पन्हाळगडावरून काढण्यात आलेली महाराष्ट्र गौरव रथयात्रेचे आज जयसिंगपूर येथील क्रांती चौकात उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले. यावेळी शिरोळ तालुक्यातील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथील नदी संगमाच्या पाण्याचे कलश नामदार हसन मुश्रीफ यांच्याकडे सुपूर्द करून रथयात्रेचे उत्स्फूर्त स्वागत केले. महाराष्ट्राच्या प्रत्येक विभागातून या यात्रेचे नियोजन करण्यात आले आहे. त्यापैकी कोल्हापूर विभागातून आज पन्हाळगडावरून या गौरव यात्रेला सुरुवात झाली आहे. या गौरव यात्रेमध्ये रथयात्रेमध्ये सुमारे 700 वाहने सहभागी होते. राज्यातील 6 विभागांमधून अशा गौरव यात्रांचे आयोजन करण्यात आले असून सर्व रथयात्रा 30 एप्रिल रोजी मुंबईत एकत्र येणार आहेत. 1 मे रोजी महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून शोभायात्रा तसेच राज्यासाठी विशेष योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. यावेळी नामदार हसन मुश्रीफ, आमदार इद्रिस नायकवडी, युवराज पाटील, संतोष धुमाळ पन्हाळा, विकास पाटील कागल, शिरोळ तालुका अध्यक्ष प्रकाश पाटील टाकवडेकर, विधानसभा कार्यक्षेत्र अध्यक्ष अमरसिंह पाटील, अजय पाटील यड्रावकर, मुनीर शेख, पैलवान केशव राऊत, संजय नांदणे, माजी नगराध्यक्ष अस्लम फरास, कुरुंदवाड शहराध्यक्ष राजू घारे, दिग्विजय माने, अमोल शिंदे, प्रतीक कुन्नुरे, मुसादिक पटेल, महादेव कोळी, प्रशांत कांबळे जयसिंगपूर यांच्यासह शिरोळ तालुक्यातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ही गौरव रथयात्रा सांगली येथील जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसकडे सुपूर्द करून या यात्रेचे सांगलीकडे प्रयाण झाले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.
पावन स्मृती असलेल्या पन्हाळगडावरून छत्रपती शिवाजी महाराजांचं रायगडनंतर सर्वात जास्त वास्तव्य त्यांच्या जीवनातलं हे पन्हाळगडावर होतं आणि त्या पावनभूमीमध्ये आज आम्ही ती माती घेऊन त्या कलशाची सुरुवात केली. त्यानंतर बाजीप्रभू देशपांडे, वीर शिवा काशीद यांना नमन करून आम्ही कोल्हापूर शहरामध्ये आगमन केलं. छत्रपती शाहू महाराज ज्यांनी आपल्याला समतेचा संदेश दिला आणि त्याही राजानं कसं राज्य करावं याचा संपूर्ण इतिहास आपल्यासमोर ठेवलेला आहे, त्यांचंही दर्शन घेऊन मग आम्ही बिंदू चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांना अभिवादन करून, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आम्ही करवीर निवासिनी महालक्ष्मी मंदिराला आम्ही दर्शन घेऊन आम्ही माणगावला जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराजांची बहिष्कृत समाजाची पहिली 1920 साली 22 मार्च 1920ला जी परिषद झाली होती त्या पावनभूमीमध्ये जाऊन आज आम्ही जयसिंगपूर नगरीमध्ये आमचा हा अमृत कलश सांगली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये, म्हणजे त्यांना उद्या दिवसभर सांगलीमध्ये फिरवायचा आहे, त्यांच्या हातामध्ये देतोय. म्हणून 1, 2 आणि 3 आणि 4 मेला जंबुरी मैदान वळीला आपल्या या सर्व पहिल्यांदा भारतरत्न ज्यांना मिळालेला आहे, ज्यांना साहित्यातलं मिळालेलं आहे, ज्यांनी या राज्यासाठी मुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे आणि ज्यांनी सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम केलं आहे, सगळ्यांचे सत्कार आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
छत्र देखील लाई लावलं.
अतिशय कलादालनं त्या अतिशय या राज्याच्या वैशिष्ट्याची दालनं त्या ठिकाणी करण्यात आलेली आहेत.
ऐका ना तिथं आणि.
1, 2, 3 आणि 4 मेला 5:30 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत हे सगळे कार्यक्रम करणार आहोत आणि मग या कार्यक्रमाचा समाप्ती करणार आहोत. आज या कार्यक्रमाची कोल्हापूर जिल्ह्यातून सुरुवात झालेली आहे. सकाळी 8:30 वाजल्यापासून ज्याचा उल्लेख आपले अध्यक्ष बाबासाहेब पाटलांनी केला त्याप्रमाणे आता जो रथ आहे तो आम्ही सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष आणि आपले आमदार नितीश नायकवडी यांच्याकडे सुपूर्द करतोय. त्यांनी पुढे दिवसभर उद्या जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्या हातामध्ये सुपूर्द करतोय, त्यांनी तो घ्यावा आणि आपलं मार्गक्रमण उद्या अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्साहानं करावं अशा शुभेच्छा मी देतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद महाराष्ट्र.